स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण चोवीस ते सव्वीस जूनपर्यंत घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. जागतिक शांतता निर्देशांक म्हणजेच ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे एकशे पंधरावे. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान एकशे पंधरावे असून जी पी I score हा दोन पॉईंट दोनशे एकोणतीस इतका आहे. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान एकशे सोळावे होते. ग्लोबल पीस इंडेक्स दरवर्षी Institute for Economics and Peace म्हणजेच I E P या संस्थेद्वारे प्रसिद्ध केला जातो. हा अहवाल शांततेचे मापन, सामाजिक सुरक्षितता, संघर्ष आणि लष्करीकरण या तीन मुख्य गटांवर आधारित असते. जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थान आइसलँडचे आहे, दुसरे स्थान आयर्लंडचे आहे आणि तिसरे स्थान न्यूझीलंड देशाचे आहे. ओके. प्रश्न दुसरा, दोन हजार पंचवीसमध्ये प्राक्कलन समितीच्या राष्ट्रीय संमेलनाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे मुंबई. या प्रश्नाचे महत्त्वाचे पॉइंट आपण समजून घेऊ. प्राक्कलन समित्यांच्या राष्ट्रीय संमेलनाचे उद्घाटन तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील महाराष्ट्र विधान भवनात करण्यात आले. या संमेलनाचे उद्घाटन लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते झाले. प्राक्कलन समितीच्या स्थापनेला दोन हजार पंचवीसमध्ये पंचाहत्तर वर्षे पूर्ण झाली असून या निमित्ताने सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. प्राक्कलन समित्या सरकारी खर्चाचे परीक्षण व कार्यक्षम वापर सुनिश्चित करण्याचे कार्य करतात. प्रश्न तिसरा, भारताचे पहिले राज्य कोणते आहे ज्याने अधिकृतपणे योग धोरण लागू केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे उत्तराखंड. स्पष्टीकरण पाहू. उत्तराखंड हे भारताचे पहिले राज्य आहे ज्याने योग शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी अधिकृत योग धोरण जाहीर केले आहे. ऑप्शन जर पाहिले तर त्रिपुरा. त्रिपुरा हे राज्य मिझोराम आणि गोवानंतर पूर्ण साक्षरता प्राप्त करणारे भारताचे तिसरे राज्य ठरले आहे. येथील साक्षरता दर शहाण्णव टक्केपेक्षा अधिक आहे. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश सरकारने शाळेत जाणाऱ्या मुलांच्या आईंना वार्षिक पंधरा हजार रुपये मदत करण्यासाठी थल्लिकी वंदनम योजना सुरू केली आहे. आणि उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्यातून पहिल्यांदाच इस्रोने रॉकेटच्या माध्यमातून पेलोड सॅटेलाइटचे यशस्वी परीक्षण केले आहे. ओके, समजलं? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, नीरज चोपडाने झेक प्रजासत्ताक येथे झालेल्या गोल्डन स्पाइक ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये किती मीटर थ्रो फेकून सुवर्णपदक पटकावले आहे? योग्य उत्तर आहे पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर. दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोपडाने भालाफेकमध्ये केलेली कामगिरी समजून घेऊ, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे.
नीरज चोपडा यांनी झेक प्रजासत्ताक येथे झालेल्या गोल्डन स्पाईक दोन हजार पंचवीस स्पर्धेत पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर भालाफेक करत सुवर्णपदक पटकावले. या कामगिरीसह त्यांनी या स्पर्धेत पंच्याऐंशी मीटर पार करणारे एकमेव ॲथलीट ठरण्याचा मान मिळवला. तसेच पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोपडाने अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर भालाफेक करत सुवर्णपदक पटकावले आहे आणि दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोपडाने नव्वद पॉईंट तेवीस मीटर थ्रो फेकून रौप्य पदक पटकावले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भारताचे पहिले व्यावसायिक अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी कोणत्या मोहिमेतून पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी यशस्वीरित्या आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाकडे प्रस्थान केले? योग्य उत्तर आहे ऑक्सिओम फोर. डिटेलमध्ये हा प्रश्न आपण समजून घेऊ. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ऑक्सिओम फोर म्हणजेच ॲक्झिओम मिशन फोर अंतर्गत स्पेसएक्स फॅल्कन नाईन रॉकेटमधून आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाकडे यशस्वीरित्या प्रस्थान केले. या मोहिमेत एकूण चार अंतराळवीर सहभागी आहेत. ही मोहीम नासा आणि इस्रो यांच्या सहकार्याने राबवण्यात आली आहे. शुभांशु शुक्ला हे राकेश शर्मा एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर I S एसवर जाणारे दुसरे भारतीय अंतराळवीर ठरले आहेत. प्रश्न सहावा. भारतातील पहिली राष्ट्रीय दुर्लभ रक्तदाता नोंदणी कोणत्या संस्थेद्वारे तयार करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राष्ट्रीय इम्युनोहिमॅटोलॉजी संस्था, मुंबई. डिटेलमध्ये समजून घेऊ. I C M R अंतर्गत कार्यरत असलेल्या National Institute of Immunohaematology, Mumbai या संस्थेने भारतातील पहिली राष्ट्रीय दुर्लभ रक्तदाता नोंदणी तयार केली आहे. यामध्ये बॉम्बे रक्तगटासारख्या दुर्मिळ रक्तगटाच्या दात्यांची नोंद घेण्यात येते. ओके. सातवा प्रश्न आहे, भारतात प्रथमच सार्वजनिक रस्त्यावर चालणारी हायड्रोजन इंधन सेल बस सेवा कोणत्या शहरात सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लेह, लडाख. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताच्या लडाख प्रदेशातील लेह शहरात जून दोन हजार पंचवीसमध्ये देशातील पहिली व्यावसायिक हायड्रोजन फ्युएल सेल बस सेवा सुरू करण्यात आली. ही बस N T P C, National Thermal Power Corporation आणि स्थानिक प्रशासनाच्या सहकार्याने चालवली जात आहे. यापूर्वी हायड्रोजन बसचे प्रोटोटाईप पुण्यात तयार करण्यात आले होते, पण प्रत्यक्ष सार्वजनिक सेवा प्रथमच लेहमध्ये सुरू झाली आहे. प्रश्न आठवा. वुमन लाईफ फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे चौरा मकरमी. चौरा मकरमी हे वुमन लाईफ फ्रीडम या पुस्तकाचे लेखक आहेत. इराणमध्ये दोन हजार बावीसमध्ये झालेल्या जनविद्रोहावर हे पुस्तक आधारित आहे. एक नजर ऑप्शनवर टाकूया. ए के भट्टाचार्य. ए के भट्टाचार्य हे India's Finance Ministers: Different Strokes nineteen ninety eight two thousand fourteen या पुस्तकाचे लेखक आहेत.
तसेच आदिश सी अगरवाल आदिश सी अगरवाल हे मोदीज नीतिशास्त्र the world's his oyster या पुस्तकाचे लेखक आहेत. आणि स्नेह भार्गव स्नेह भार्गव हे The Woman Who Ran AIIMS: The Memoirs of a Medical Pioneer या पुस्तकाचे लेखक आहेत. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नववा, माझी वसुंधरा सहा पॉईंट शून्य हे अभियान कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. स्पष्टीकरण समजून घेऊ. माझी वसुंधरा सहा पॉईंट शून्य हे अभियान महाराष्ट्र शासनाने पर्यावरण संवर्धनासाठी सुरू केले आहे. हे अभियान पंचतत्व, भूमी, जल, वायू, अग्नी आणि आकाश यावर आधारित आहे. ग्रामपंचायत, नगरपालिका व महापालिकांमध्ये हरित स्पर्धा घेऊन जनजागृती केली जाते. यात ऊर्जा बचत, वृक्षारोपण, प्लास्टिकमुक्त उपक्रम, जलसंवर्धन यावर भर दिला जातो. माझी वसुंधरा अभियानाचा प्रारंभ पहिल्यांदा दोन हजार वीसमध्ये झाला होता. दहावा प्रश्न आहे, सध्या चर्चेमध्ये असलेला शक्तिपीठ महामार्गाची एकूण लांबी किती आहे? योग्य उत्तर आहे आठशे पाच किलोमीटर. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घ्या, परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्गाला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मान्यता देण्यात आली. हुडकोकडून बारा हजार कोटी कर्ज मंजूर झाले. याद्वारे सात हजार पाचशे हेक्टर जमीन भूसंपादन करण्यात येणार आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळमार्फत राबवण्यात येणार आहे. या महामार्गाची एकूण लांबी आठशे पाच किलोमीटर असून राज्यातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग आहे. शक्तिपीठ महामार्ग बारा जिल्ह्यातून आणि एकोणपन्नास तालुक्यातून जाणार आहे. यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. या महामार्गावर अठ्ठेचाळीस मोठे पूल, आठ रेल्वे क्रॉसिंग, वीस ठिकाणी इंटरचेंज, तीस बोगदे असणार आहे आणि सत्तावीस हजार पाचशे हेक्टर फक्त रस्त्यासाठी वापरले जाणार आहे. या महामार्गाचा एकूण अंदाजित खर्च शहाऐंशी हजार कोटी रुपये इतका आहे. सध्या नागपूर ते गोवा प्रवासास अठरा तास लागतात. हा महामार्ग पूर्ण झाल्यावर हे अंतर आठ तासात पूर्ण होणार आहे. हा महामार्ग तीन शक्तिपीठे अंबाबाई देवी कोल्हापूर, तुळजाभवानी धाराशिव, रेणुकामाता नांदेड आणि दोन ज्योतिर्लिंगे औंढा नागनाथ व परळी वैजनाथ यांना जोडणार आहे. तसेच पंढरपूर, अक्कलकोट, औदुंबर, गाणगापूर, नरसोबाची वाडी, सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिर इत्यादींना पण जोडला जाणार आहे. Okay, clear? आता आपण वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेत विचारले तर ॲज it is विचारले जातील. पहिला प्रश्न, कोणत्या राज्यात मोदी यांनी पारंपरिक सांस्कृतिक वारसा व ग्रामीण पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी बारापुत्र ऐतिहाग्राम योजनेची सुरुवात केली आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा.
दुसरा प्रश्न, रक्षक प्लस योजना अंतर्गत शहीद जवानांच्या कुटुंबांना सतरा पॉईंट शून्य दोन कोटी रुपयांची आर्थिक मदत करणारी बँक कोणती? योग्य उत्तर आहे पंजाब नॅशनल बँक. तिसरा प्रश्न, अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमर या मोहिमेद्वारे कोणत्या देशातील अणु ठिकाणावर हल्ला करण्यात आला? Right answer is Iran. चौथा प्रश्न, इन्व्हेस्टमेंट क्युरिओसिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे तेरावे. इन्व्हेस्टमेंट क्युरिओसिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे तेरावे स्थान आहे, तर प्रथम स्थानावर ऑस्ट्रेलिया आहे. पाचवा प्रश्न, दोन हजार सव्वीस मधील I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषकचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे इंग्लंड. तर दोन हजार चोवीसचे आयोजन हे बांगलादेशमध्ये होणार होते, परंतु प्रत्यक्षात युएईमध्ये झाले. सहावा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये I C C महिला क्रिकेट विश्वचषक पन्नास ओव्हर वर्ल्ड कप चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे भारत आणि श्रीलंका. कन्फ्युजन नको म्हणून मी हे दोन्ही प्रश्न येथे ॲड केले आहे. सातवा प्रश्न, जून दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतन या परिसरांचे उद्घाटन कोणत्या राज्यात केले? योग्य उत्तर आहे उत्तराखंड. उत्तराखंडच्या देहरादून येथे मुर्मू यांनी या दोन्ही परिसरांचे उद्घाटन केले. आठवा प्रश्न, सिकल सेल रोगावरील औषध विकसित करणाऱ्या संशोधकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने कोणत्या नावाने दहा कोटींचा पुरस्कार सुरू करण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे भगवान बिरसा मुंडा पुरस्कार. आणि सिकल सेल दिवस कधी साजरा केला जातो? एकोणीस जूनला. नववा प्रश्न, युपीएससीने अंतिम यादीत न आलेल्या पात्र उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे प्रतिभा सेतू पोर्टल. सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर नोट करत चला. दहावा प्रश्न, जून दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या उच्च न्यायालयाने पहाडी पर्यटन स्थळांवर सिंगल यूज प्लास्टिक वस्तूंवर बंदी घालण्याचा आदेश दिला? योग्य उत्तर आहे केरळ उच्च न्यायालय. अकरावा प्रश्न, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे भूपेंद्र यादव. बारावा प्रश्न, जी ट्वेंटी शेर्पा पदावरून अलीकडेच राजीनामा देणारे वरिष्ठ भारतीय अधिकारी कोण आहेत? योग्य उत्तर आहे अमिताभ कांत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.